खासदार संजय राऊतांनी एक सूचक ट्विट केलेला आहे. खाटकाच्या लाकडावर बकरा उभा आहे असा फोटो राऊतांनी ट्विट केला. मात्र या फोटोला राऊतांनी दिलेलं कॅप्शन अत्यंत सूचक आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलेलं आहे. पाहूयात.
लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपणे केलं असतं मान उडवी, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे.
तुम्हाला विचारतोय कोण? बिळात लपणारे तुम्ही उंदरं आहात आणि त्या उंदराच्या भूमिकेतच तुम्हाला आता राहावं लागणार आहे.
खासदार संजय राऊतांनी ट्विट केलेल्या या फोटोची सध्या राजकीय वर्तुळात तुफान चर्चा सुरू आहे. खाटकाच्या लाकडावर उभा असलेला हा बकरा असा फोटो राऊतांनी ट्विट केला, पण या फोटोमधल्या कॅप्शनमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. खबर पता चली क्या, एसंशिं गट असं कॅप्शन राऊतांनी या फोटोला दिलंय. दरम्यान त्यांच्या या ट्विटला खासदार नरेश म्हस्के यांनी प्रत्युत्तर दिलं. मालकानं टाकलेलं खाऊन बेबे रोज सकाळी करायचं, जगातल्या कोणत्याही विषयावर मूर्खासारखं बरळायचं. तुमची अक्कल आणि ताकद दिसली सगळ्यांना निवडणुकीत, जनतेनं भडकावली ना सणसणीत थोबाडात, अशा शब्दात नरेश म्हस्के यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलं. तर यापुढे जाऊन 2 ते 3 दिवस थांबा, तुम्हाला ट्विटचा अर्थ कळेल, असंही राऊतांनी म्हटल्यानं अनेक चर्चांना तोंड फुटलंय.
Maharashtra तला एक बकरा आहे आणि तो बकरा खाटकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खाटकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपणे केलं असतं मान उडवी, गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं.
नाही, पण तुम्ही खाली असं म्हटलं एसंशिं गट.
मग काय आहे तो? मग तुम्हाला कळलं पाहिजे काय एसंशिं गट आहे तो. तुम्हाला युबीटी माहिती आहे ना, ते बरोबर तुम्हाला माहित असतं. हा, आणि तुम्हाला एसएनसी माहित नाही, अभ्यास करा जरा.
त्यांची अक्कल, त्यांची ताकद हे जनतेने, Maharashtra तील जनतेने त्यांना दाखवून दिलेली आहे. 100 जागा लढतात, 20 जागा येत नाहीत, आम्ही 80 जागा लढतो, 60 जागा येतात. त्यामुळे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे हे Maharashtra तील जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ते आता गाढव झालेले आहेत.
लोकांनी त्यांच्या थोबाडात उत्कृष्ट प्रकारे हाणलेली आहे आणि गाढवाची परिस्थिती जी असते ती त्यांची झालेली आहे.
तर हा फोटो टाकून संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलं, त्यामुळे शिवसेनेकडून देखील यावर पलटवार करण्यात आलाय. आम्ही बकऱ्याच्या भूमिकेत असलो तर तुम्ही बिळात लपलेले उंदीर आहात, असा टोला शिवसेनेचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी लगावलाय. Eknath Shinde तुम्हाला पुरून उरलेत हे संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे, असंही शिरसाट यांनी म्हटलंय.
अहो, असे ट्विट केल्यानंतर राजकारण चालत नसतं. संजय राऊत, आम्ही कमीत कमी बकऱ्याच्या भूमिकेत आहेत, तुम्ही मांजराच्या भूमिकेत सुद्धा नाही आहेत. तुम्हाला विचारतोय कोण? बिळात लपणारे तुम्ही उंदरं आहात आणि त्या उंदराच्या भूमिकेतच तुम्हाला आता राहावं लागणार आहे. म्हणून आमच्यावर कितीही ट्विट केलं, आमच्यावर काही केलं तर आमचं अस्तित्व, जी घोषणा Eknath Shinde साहेबांनी विधानसभेत केली होती, 40च्या पेक्षा एकही आमदार कमी झाला तर शेती करायला जाईल. आज त्यांनी 60 आणलेत आणि तुमचे असलेले आमदार कुठं गेलेत हे थोडं लक्षात घ्या, मग इतरांवर टीका करा. Eknath Shinde हे तुम्हाला पुरून उरलेले आहेत हे अख्खा Maharashtra जाणतोय.
आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी संजय राऊत ओळखले जातात. राजकीय वर्तुळातले अंदाज बांधण्यातही राऊतांचा हातखंडा असल्याचं बोललं जातं. त्यामुळे त्यांनी शिवसेना शिंदे पक्षाला उद्देशून केलेल्या या सूचक वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात, हेही तितकंच खरं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.